आपण आज लवकर झोपूया बाबा.
का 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 नाही नाही मला नाही नाही थांब, इथं उभं राहून मला सांग, तुला माझा कंटाळा आलाय?
हो का? काय माहितीये, माणसाला निदान आठ तास तरी झोपेची गरज असते असं कालच मी कुठल्या तरी पेपरमध्ये वाचलं.
हो हो हे तू इकडे इकडे माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तुला माझा कंटाळा आलाय का? हो का नाही? तू सगळीकडे काय मान हलते, एक काय ते सांग, हो का नाही?
हो
हा
हो हो हो.
हो, तुला माझा कंटाळा आलाय का? अगं पण का? अगं चिमको मॅच सारख्या मोठ्या कंपनीत मी मोठ्या हुद्द्यावर आहे, तुझी काळजी घेतो, नंदूची काळजी घेतो, हा दारू पी
बायकांच्या भानगडीत पडत नाही, रात्री उशिरापर्यंत बाहेर राहत नाही, या सगळ्या गोष्टींसाठी मला तुझ्याविषयी प्रचंड आदर वाटतो.
मग thank you.
पण असल्या माणसावर संसार करायला मजा येत नाही ना.
इकडे. मग तुला कशात मजा येते ग?
सांगू बघा,
सांग ना, तुला घाबरतो काय?
सांगते, बस बस. वाचलं.
हे तू इकडे इकडे माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तुला माझा कंटाळा आलाय का? हो का नाही? तू सगळीकडे काय मान हलते, एक काय ते सांग, हो का नाही?
हो.
अगं पण का? अगं चिमको मॅच सारख्या मोठ्या कंपनीत मी मोठ्या हुद्द्यावर आहे, तुझी काळजी घेतो, नंदूची काळजी घेतो, हा दारू पी
बायकांच्या भानगडीत पडत नाही, रात्री उशिरापर्यंत बाहेर राहत नाही, या सगळ्या गोष्टींसाठी मला तुझ्याविषयी प्रचंड आदर वाटतो.
मग thank you.
पण असल्या माणसावर संसार करायला मजा येत नाही ना.
मग तुला कशात मजा येते ग?
सांगू बघा,
सांग ना, तुला घाबरतो काय?
सांगते, बस बस.
सारखं का बसवते मला?
काय माहितीये, बायकोला ना एक सारखं वाटत राहिलं पाहिजे की आपलं जरा दुर्लक्ष झालं तर लगेच नवरा दुसऱ्या बाईच्या भानगडीत पडेल.
काय काय तू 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 काय बोलतेस मला एक वाक्य सुद्धा कळत नाहीये.
आता कसं सांगू तुला, कोणाचं उदाहरण देऊ?
सांग मला.
अरे आपली प्रफुल्ला बघ ना.
पुढे प्रफुल्ला म्हणजे काम मिळत नसलेल्या नटाशी लग्न केलंय ती.
हो तीच तीच.
वा,
अरे तिचा नवरा विक्रांत याच्या हजार भानगडी, नुसता छळ चालू असतो प्रफुल्लाचा. पण म्हणून तर तिचं आयुष्य इतकं थ्रिलिंग आणि एक्साइटिंग झालंय ना.
Exciting exciting Manisha, Manisha, अगं दर दोन महिन्यांनी ती त्याला सोडून जातीये.
हो जाते ना, पण परत जाते ना ती त्याच्याकडे. आणि पुन्हा भेटल्यानंतर इतकी प्रेमात येतात म्हणून सांगू, ती दोघं इतकी प्रेमात येतात की लगेच तिची भीती सुरू.
काय?
विकीचं काहीतरी लगेच नवं लफडं सुरू होणार. बिचारे प्रफुल्ला रे, विकी दुसऱ्या बाईच्या नादी लागू नये म्हणून एकसारखी एकसारखी अशी सुंदर दिसायचा प्रयत्न करत असते.
ही मनीषा, मनीषा, मी तुला एकदा तरी कधी म्हटलंय का की तू सुंदर दिसू नकोस म्हणून?
अरे पण कशाला दिसायचं, तू थोडा दुसऱ्या बाईच्या नादी लागणार आहेस.
ही काय अपेक्षा झाली का? मग तुला काय म्हणायचंय, तुला काय म्हणायचंय, विकी सारख्याशी लग्न तुझं झालं असतं तर तू सुखी झाली असतीस.
हम्म, सुखी मी आत्ताच आहे रे.
काय झालं? मग तुझा प्रॉब्लेम काय आहे?
काय माहितीये का, विक्की आहे ना विक्की, विक्की सारख्या लफडेबाज माणसाशी समजा माझं लग्न झालं असतं ना तर मी एकसारखी त्याच्याशी भांडून त्याला सोडून सोडून गेले असते. मज्जा आली असती की नाही रे. मग
जरा जरा मी डॉक्टरला फोन करू, तुला झोपेचं इंजेक्शन देऊन झोपेल.
जरा काय व्हायची खोटी. मी ताबडतोब अर्ध्या रात्री हातात बॅग घेऊन घर सोडून प्रफुल्लाकडे गेले असते आणि तिला म्हटलं असतं, प्रफुल्ला मी माझ्या नवऱ्याला सोडून आले.
मनीषा, मी माझ्या नवऱ्याला सोडून आले. सांगू, नुसतं त्यांच्याकडे पाहिलं ना तरी मनाला दिलासा मिळतो.
दिलासा कसला ग, कसला?
जगात काही नवरे तरी असे सज्जन सरळ मार्गी असतात असा.
बस रे बाबा बस, तुला बघून तिला दिलासा मिळतो, तिला नीट दिसशील असं. बस हे बस बस ए बस बस. हा बस. ए प्रफुल्ला, विकीला माहिती तू इकडे आलीस ते?
नाही,
ए यावेळी कोणावरून खटका उडाला ग तुमचा?
आहे सरकारी दूध केंद्रावरची म्हैस,
<laughs> अग अगं पण दूध आणायला तुमचा घरगडी जातो ना,
त्याच्याच बरोबर तर ही दोघं चिठ्ठ्या पाठवतात एकमेकांना. थांबा जरा,
दूधवालीला चिठ्ठ्या?
घरगड्याबरोबर कशी रिलेशन डेव्हलप होतात ना.
ह्या असल्या घाण घाण लिहिलेल्या आज ही चिठ्ठी सापडली मला त्याच्या पॅन्टच्या खिशात. घे वाच, वाच ती.
ते दुधाचा वास येतोय ग.
हम्म, किती अशुद्ध लिहिलंय ते बघ.
प्रियतम विकू,
विकू म्हणे.
प्रियतम विकू, काही केल्या आपल्या मिलनाची ती दुपार,
दुपार <laughs> वेळ लय काळ लय के.
ती दुपार मला विसरता येत नाही. असं वाटतं की असंच तुझ्याकडे पाखरासारखं उडत उडत यावं,
पाखरासारखी उडते, मेलीचं वजन आहे एकशे सत्तर पाऊंड.
उडत उडत यावं आणि तुझे गालगुच्चे घ्यावेत. तुझ्या मिशाळ छातीवर डोकं, मिशाळ छातीवर डोकं.
अगं विशाल असेल, विशाल.
अय्या खरंच विशाल आहे. तुझ्या विशाल छातीवर डोकं, तुझ्या गाढव प्रेमळ मिठीत, गाढव प्रेमळ मिठी, तुझ्या गाढ व प्रेमळ मिठीत. हे अक्षराचं वळण किती वाईट आहे.
अगं बाईचं वळण तर त्याही पेक्षा वाईट आहे.
छातीवर डोकं, गालगुच्चे.
तरी विकीचं लक्ष दुसरीकडे जाऊ नये म्हणून मी किती काळजी घेते ग सुंदर दिसण्याची.
तुला बोलले होते की नाही?
तुझं आपलं बरं आहे का मनीषा? तू कितीही अवतार केलास तरी तुझा नवरा काही इकडे तिकडे बघायचं नाही.
हे बघ, हे बघ, तू तुझ्या नवऱ्याची काळजी कर, मैत्रिणीच्या नको. प्रत्येक जण येता जाता माझं उदाहरण देत. ठीक आहे बाबा.
अय्या मनीषा, राग आल्यावर तुझा नवरा किती गोड दिसतो ग.
हो
हो
असेल बाई.
असेल.
ए तू जेवून घेतेस ना?
काही नको,
अगं थोडं तरी खा ग,
मला अजिबात भूक नाही.
अगं थोडं तरी खा.
मी जेवूनच घर सोडलं.
बर, मग मी तुझ्यासाठी कॉफी ठेवू?
कॉफी चालेल. ए तू कॉफी कर, तोपर्यंत मी पटकन फ्रेश होऊन येते.
चालेल. ए प्रफुल्ला, तुला आमची गेस्ट रूम कुठे माहिती आहे ना?
हो.
जा.
हे का तू अजून इकडे गेला नाही झोपायला?
काय अगं काय या हे पुस्तक खाली राहिलं तर वर जाऊन वाचत पडतो.
आता झोप ना सोन्या, किती उशीर झाला, झोप बरं.
काय मनीषा, या पुस्तकाचं ना अतिशय इंटरेस्टिंग पोर्शन आलेलं आहे. या कथेच्या नायिकेला परपुरुषाचं आकर्षण वाटतंय आणि नेमका तोच चुकून तिच्या बेडरूम मध्ये शिरलेला आहे.
बाई, नायिकेच्या बेडरूम परत पुरुष, मग काय होत रे?
मग तुम्ही वाचायला द्याल तर ना मगाचपासून सारखे डिस्टर्ब करतायत. पहिल्यांदा तू, मग ती बेल, मग ते बेलतगडी आणि आता ही प्रफुल्ला.
बर बर, रागावू नकोस. तू कॉफी घेतोयस ना?
ऑफकोर्स.
हा
हे मनीषा, समजा मी व्हिस्की घेतली तर?
इच्छा घे की. अरे तू जाड झालास म्हणून विस्की सोडली म्हणून मी तुला कॉफी देत होते. अरे थांब ना, तुला